नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात माणुसकीची जाण असली की चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. सूर्य पूर्वेकडे असला की तो सूर्योदय, पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट. दोष त्याचा नाही तर त्याच्या विचारसरणीचा आहे. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी घाबरू नका, कारण त्या शून्यासमोर कितीही आकडे लिहायची ताकद तुमच्यात आहे. पण मन जर शून्यात गेलं तर मात्र जीवन संपायला वेळ लागत नाही. तेव्हा शून्यात जाऊ नका. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. तेव्हा शांततेत सर्व प्रश्न सोडवा. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत म्हणून धरलेले हात कधीही सोडू नका. कुठलीही भावनिक नातं तोडण्याआधी तुम्ही सारासार विचार करूनच ते करावं. समोरच्या व्यक्तीलाही त्यातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ आणि तुमच्या सहकार्याची गरज असते. जिथे भावना गुंतलेल्या असतात तिथे एकतर्फी निर्णय घेतले तर दुसरी व्यक्ती अधिक दुःखी होते आणि त्यातूनच मग चुका घडत जातात. कारण नात्यात आपल्यासारखं दुसऱ्याचंही भविष्य पणाला लागलेलं असतं. म्हणून नातं तोडण्याआधी नक्कीच विचार करा. जगात कोणाही बरोबर कितीही वादविवाद होऊ द्या, पण कधीच असं काही बोलू नका की आपल्या शब्दामुळे कोणाच्या मनाला जखम होईल. कारण शब्द नावाचे व्रण मनावर चिरकाल कोरले जातात. म्हणून एक लक्षात असू द्या, मतभेद असू द्या, मनभेद नाही. म्हणून कुठल्याही व्यक्तीची पारख करत असताना त्यांच्याबद्दल कुठलाही नकारात्मक विचार करताना त्याचे मत नाही, मन बघा. कारण मतं बदलता येतात, मन मात्र कधीच बदलता येत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असंख्य अडचणी आहेत आणि त्याच अडचणी आणि चिंतेचं ओझं आपण डोक्यावर घेऊन आयुष्य जगत असतो. पण सतत त्याच त्या विचारात गुरफटून अडचणींचा गुंता सुटणारा नसतो. त्यामुळे प्रत्येक क्षण शेवट समजून असा आपण आनंदात घालवला पाहिजे. तुम्ही एकटे बोलू शकता पण चर्चा करू शकत नाही. तुम्ही एकटे आनंदी होऊ शकता पण उत्सव साजरा करू शकत नाही. म्हणून आपण एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत हेच मैत्रीच्या नात्यामधील सौंदर्य आहे आणि ते जपायला शिका.
ठरलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरलेलंच असतं असं नाही. यालाच कदाचित आयुष्य असं म्हणतात. तेव्हा आयुष्यामध्ये योग्य गोष्टीचा लेखाजोखा ठेवा. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तेच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. तेव्हा आनंद द्या. प्रत्येक गोष्ट जर शब्दातून व्यक्त करता आली असती तर श्वास, नजर आणि स्पर्श ह्याला किंमत राहिली नसती. जीवन सर्वांसाठी सारखंच असतं, फरक फक्त एवढाच असतो, कोणी मनासारखं जगत असतं आणि कोणी दुसऱ्याचं मन जपून जगत असतं. यालाच तर जीवन म्हणायचं असतं. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचं आणि जीवनाचं प्रवाह बदलण्यास भाग पाडते. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचे असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यास सज्ज असतं. तेव्हा जीवनामध्ये आनंदी आणि समाधानी राहायला शिका. ध्येय सुंदर असते, पण तिथे पोहोचण्यासाठी चालावा लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. वाईट कुणीच नसतं. जीवनात अशी पण वेळ येते की माणूस कितीही खरा आणि चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखा न वागल्यामुळे वाईट ठरत असतो. तेव्हा प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होईलच असं नाही. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचं मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि नात्यांचा अर्थ समजण्यासाठी नेहमी आपल्या माणसांच्या सहवासात राहावं लागतं. तरच त्या नात्याचा अर्थ कळतो आणि नात्याची किंमतही कळते. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लोकांना लक्षात येईल. जर शर्यतीत जिंकायचं असेल तर नेहमी समोर पाहून धावायला शिका. मागे कोण आहे ही भीतीच माणसाला धीर तोडते. बुद्धिबळाच्या पटावरील वजिरासारखं आयुष्य जगा. जिथं सूत्र सांभाळणारा जरी राजा असला तरी सूत्र हलवणारा वजीरच असतो. स्तुतीमध्ये लपलेलं खोटं आणि टीकेमध्ये लपलेलं सत्य हे ज्याला समजलं त्याने चांगलं आणि वाईट ओळखलं असं समजा. एक वेळ संपत्ती संपून जाईल, परंतु संस्काराची तिजोरी आयुष्यभर यश आणि आनंद देत राहते. काही माणसं लाखात एक असतात, तर काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. स्वतःला हवं ते ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी दुसऱ्याला चुकीचं ठरवू नका. कधीतरी स्वतःचा दृष्टिकोन बदलवून पहा.
तुम्हाला हवं ते ऐकता व पाहता येईल. संवादात होणारी सर्वात मोठी चूक म्हणजे आपण समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर उत्तर देण्यासाठी ऐकतो. तेव्हाच तुम्ही एक परिपूर्ण व्यक्ती बनाल की जेव्हा समोरच्याच्या समस्या तुम्ही समजावून घ्या. या लोकांसमोर का झुकावं जी लोकं कधीच आपल्या दुःखात होती ना सुखात. आपला खडतर प्रवास आपण एकट्यानेच सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन पार केलाय, तर कोणापुढे झुकायची काही गरज नाही. खूप प्रयत्न करून पण यश मिळाले नाही तर हताश होऊ नका, कारण प्रामाणिक प्रयत्न करणारे एक ना एक दिवस यशस्वी होतात. नीती आपली कधीकधी कठोर परीक्षा घेत असते आणि त्यानुसारच आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रेरित करत असते. म्हणून नेहमी प्रयत्नशील राहायला शिकलं पाहिजे. नातं आणि संवाद. नातं आणि संवाद हे झाड आणि पाणी यासारखं आहे. संवाद कमी कमी होत गेला की नातं संपतं आणि पाणी न मिळाल्याने झाड मरतं. म्हणून नातं कोणतं पण असू द्या, संवाद चालू असला पाहिजे. आयुष्य म्हणजे समुद्र आहे, हृदय किनारा आहे, मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत त्याला महत्त्व नाही, लाटा किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचं आहे. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केलं तर त्यातून निर्माण होणारं माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. तेव्हा जीवनामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाटतं की सर्वांनी तुमच्याशी चांगलं वागावं, पण तुम्हीही सर्वांशी चांगलं वागावं हे महत्त्वाचं आहे. जोपर्यंत पाप संपूर्णपणे फलित होत नाही तोपर्यंत ते मधुर वाटतं, परंतु पापाचा घडा पूर्ण भरल्यावर त्याचे कटू परिणाम सहन करावेच लागतात. यामधून मात्र कोणाचीही सुटका होत नाही. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. उठा, जागृत व्हा. जोपर्यंत आपलं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. मी कोणापेक्षा चांगलं करेल याने काहीच फरक पडत नाही, पण मी कोणाचं तरी नक्कीच चांगलं करेन याने बराच फरक पडतो. अशक्य ते शक्य करण्यात एक वेगळीच मजा असते. तेव्हा सतत काही ना काही करत राहा, नक्की तुम्हाला यश मिळत राहील. विचारात शुद्धता असली की आपल्या जगण्यात पण सुंदरता दिसू लागते. फक्त ती जपायला स्वतःकडे प्रामाणिकपणा आणि स्वतःमध्ये नीतिमत्ता कायम असली पाहिजे, तरच ती कायम राहते. नाहीतर चांगुलपणा आव आणून स्वार्थीपणाचा घाव घालायला खूप चेहरे तयार असतात. तेव्हा शांत राहा, स्वार्थीपणा सोडून द्या, नाती जपा, योग्य मार्गाने चाला, नक्कीच यशस्वी व्हाल. आपल्या जीवनातून गेलेल्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आलेल्या गोष्टी स्वीकारत गेलं की आयुष्य सोपं होऊन जातं. आपल्या मनाच्या आनंदाचा पासवर्ड फक्त आपल्याकडेच असतो, पण याचा विसर पडला की तो आपण दुसऱ्याकडे मागावा लागतो.
संकट हा जगातील असा जादूगार आहे जो एका क्षणात आपलं कोण आणि परकं कोण हे दाखवून देतो. तेव्हा संकटाच्या वेळी माणसं ओळखायला शिका की जी तुमची आहेत किंवा नाहीत, कारण यावरूनच योग्य माणसं कोणती हे नक्की ओळखता येतं.